नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
मी तर आता असं ठरवलं, भाजपकडून जर माझा घरचा उभारला तर त्याला घोडा लावणार आणि विरोधात जर दुश्मन उभारला बटन दाबायच्या अगोदर त्याला दहा शिव्या देईन, पण बटन त्याला दाबेन. आणि त्याच्यात बी शेतकरी मेला तर जेसीबीनं उकरायचं आणि रोलरनं वरी दाबायचं, वरी निघून ये म्हणून. सोयाबीनचा भाव होता पाच हजार ते सव्वा पाच हजार. तवा ह्या पाश्या तोंडवाशानं आणि ह्या देवेंद्र्यानं चलो नागपूर पायी दिंडी, सोयाबीनला सात हजार भाव द्या, शेतकऱ्याचं कर्ज माफ करा. आज सगळ्या वस्तूचे भाव दुप्पट ते तिप्पट झाले. डिझेल घ्या, पेट्रोल घ्या, गॅस घ्या, खताचा भाव काय होता चारशे, पुन्हा त्याच्यात जीएसटी, चारशेचा भाव आज साडे चौदाशे, किती वाढले तिप्पट. आणि मालाचा भाव आठशेनं कमी, बेचाळीसशे विकतंय, त्रेचाळीसशे सोयाबीन. अरे ह्याच्यात माणसं काय, तुम्ही देव ज्याला म्हणता त्याला आणून उतरावा आणि जग म्हणावं, त्याला बी आत्महत्याच करावं लागते. तसं शेतकऱ्याचं का दहा वर्षाचा भाव असतो का आज? ते बी तेवढी सुद्धा भाव नाही. आता त्या पंजाबहून दहा गायी आणल्या मी जरशे, तुम्हाला माहित आहे, त्याच्यात गेले अकरा लाख रुपये. तवा होता छत्तीस ते अडोतीस भाव, आज एक ते चोवीस रुपये दूध. हा, खुराकीचा भाव अठराशे रुपये पन्नास किलो, म्हणजे एका क्विंटलला किती झाले छत्तीसशे रुपये. आणि दुधाचा भाव कमी. असल्या दुष्काळात एवढं ऊन आहे, चाऱ्याचे भाव गगनाला भिडलेत, ह्या परिस्थितीत तुम्ही दुधाचे भाव जर दहा दहा रुपये पंधरा रुपये कमी केला, कोण जगणार आहे नीट इथं? आणि मला एक प्रश्न पडला, ज्या मोदीनं भोपाळमध्ये दोन चार लाख लोकांपुढे म्हणला की अजित पवारानं सत्तर हजार कोटीचा घोटाळा केलाय, हा मग सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला आणि दोन दिवसात ऐकण्यात आलं की शपथविधी झाला आणि महाराष्ट्राच्या तिजोरीच्या अर्थ खात्याच्या चाव्या त्याला दिल्या. मग मला प्रश्न पडला, ही अन्न खाते खातेत की वाटाले मला, कारण अन्न खाणार तर एवढं लबाड बोलणार नाही. शंभर शंभर कोटी पै लागले त्या केजरीवालच्या माग, कुठं सापडायला नाही. दीड वर्ष झालं ईडी छापे मारून पंचवीसदा बेजार आहे, एक रुपया सापडला नाही त्याला मधी, आणि सत्तर कोटीवाल्याला मुख्यमंत्रीपद. वारे देश, ह्याच्या पैसे लोक मेले का देशापाठी? हा, आणि ती देव देव म्हणून, अरे कुठं आहे स्वतः स्वतःची माई बाप सांभाळणार, कुठे आणून देव दगड, आणि ज्याला करायचं ते करल ना तिथं जाऊन देव देव.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.